नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नेरळ सिटीमध्ये नियर बाय स्टेशन, वॉकेबल डिस्टन्सवरती 7 ते 8 मिनिटावर चालत अशी प्रॉपर्टी, जिचं नाव आहे स्वागत विलेज. मित्रांनो, या फ्लॅटची खासियत अशी आहे, तुम्हाला 18.5 लाखामध्ये तुम्हाला प्रॉपर फर्निश फ्लॅट मिळत आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवणार आहे 1 BHK flat. त्याच्या अगोदर आपण बघून घेऊया व्ह्यू. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा व्ह्यू, माउंटेन व्ह्यू आहे आणि नदी सुद्धा तुम्हाला इथून जवळ बघायला मिळणार आहे मित्रांनो. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर व्ह्यू आहे आणि इथे तुम्हाला रिव्हर व्ह्यू जो तुम्हाला अतिशय सुंदर आणि आकर्षक पद्धतीने दिसणार आहे. नेरळ स्टेशन पासून वॉकेबल डिस्टन्सवरती ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तर आपण बघून घेऊया आता फ्लॅट मित्रांनो. अतिशय सुंदर असा हॉल आहे, इथे बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर हा फर्निश केलेला हॉल, फॉल सिलिंग सुद्धा बघू शकता मित्रांनो. अतिशय सुंदर अशी बनवलेली सिलिंग आहे, POP केलेली. तर आता आपण बघून घेऊया किचन. तर आपण आता आलोय किचनकडे मित्रांनो. अतिशय सुंदर हा किचन तुम्ही बघू शकता. फर्निश केलेले किचन ट्रॉली आहे मित्रांनो. हा एक सेमी फर्निश फ्लॅट आहे, अतिशय सुंदर असा फ्लॅट आहे. तर मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला पाणी 24 तास मिळणार आहे मित्रांनो. पाण्याची काही कमतरता नाही ठेवलेली आहे. बिल्डरनी अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेले हे प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला किचनमधून सुद्धा चांगला व्ह्यू भेटणार आहे. तुम्ही बघू शकता माउंटेन व्ह्यू, अतिशय सुंदर व्ह्यू आहे. व्ह्यू पण तुम्ही बघू शकता. तर आपण बघून घेऊया आता वॉशरूम. तर हे आहे तुमचं वॉशरूम. वॉशरूममध्ये तुम्हाला स्टोरेज दिलेलं आहे टाकीसाठी, गिझर दिलेला आहे, बेसिन दिलेलं आहे आणि मोस्टली तुम्हाला ज्याची आवश्यकता आहे ते म्हणजे शॉवर. आणि हे आहे तुमचं इंडियन टॉयलेट मित्रांनो. तर तुम्हाला इंडियन टॉयलेट पाहिजे असेल तर इंडियन टॉयलेट किंवा तुम्हाला कमोड पाहिजे असेल तर कमोड पण आम्ही तुम्हाला इथे अवेलेबल करून देऊ शकतो. हे आहे तुमचं बेडरूम. तर अतिशय सुंदर असं बेडरूम आहे, खूप सुंदर पद्धतीने बनवलेलं हे बेडरूम आहे मित्रांनो. आणि बेडरूममध्ये पण एक सुंदरशी गॅलरी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला माउंटन व्ह्यूचा तुम्ही खूप सुंदर असा आनंद घेऊ शकता मित्रांनो. तर मला असं वाटतं तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडेल. तुम्ही व्हिजिट करा माझ्या दिलेल्या नंबरवरती मित्रांनो. अतिशय सुंदर हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटची तुम्हाला area, square foot, carpet area मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा फ्लॅट नक्की आवडला असेल, मला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा मित्रांनो. हे G+7चं स्टोरेज असलेलं हे मोठं असं बिगेस्ट कंपाऊंड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत खूप साऱ्या ॲम्युनिटीज, ज्यामध्ये असणार आहे जिम, क्लब हाऊस आणि स्विमिंग पूल सुद्धा अवेलेबल आहे. मुलांना खेळण्यासाठी एक सुंदरसं गार्डन आणि प्ले एरिया सुद्धा यामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला ही प्रॉपर्टी कशी वाटली.